नमस्कार. आगामी दोन दिवसाचा ताजा हवामान अंदाज या ठिकाणी आपण बघणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना या ठिकाणी महत्त्वाची बातमी, आता पाऊस थांबणार आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये जे आहे पाऊस थांबणार आहे आणि पाऊस आता जो आहे कमी झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी जर बघितलं तर जे आहे एक ढगाळ परिस्थिती कायम जरी असली तरी बऱ्याच ठिकाणी जे आहे पाऊस आता थांबलेला आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे परतीच्या पावसाचे वेध पा या महिन्याच्या शेवटपर्यंत लागण्याची शक्यता असून विविध जिल्ह्यांमध्ये जे आहे आता पाऊस थांबलेला आहे. एकंदरीत जे आहे आज आणि उद्यापर्यंत काही भागात पाऊस असेल, मात्र परवापासून जे आहे संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस थांबणार आहे. याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. राज्यात पाऊस थांबणार आहे ही महत्त्वपूर्ण डिटेल बातमी या ठिकाणी आहे. तरीसुद्धा असा बराच काही भाग आहे की ज्या भागात आज पाऊस चांगला झालेला नाही, त्या भागात दुष्काळासारखी परिस्थिती आहे. तर मोठी दुष्काळासारखी परिस्थिती काही भागात तयार झालेली असून काही भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. म्हणजे असमान वितरण पावसाचं या वर्षी झालेलं आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे आज आणि उद्या पावसाची शक्यता आहे, मात्र त्यानंतर मात्र जर बघितलं शेतकरी मित्रांनो तर कोणत्याही भागामध्ये जे आहे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. पुढील आठ ते दहा दिवस पावसाला विश्रांती असेल. धन्यवाद.